शाहूवाडी तालुक्यातील जोंधळेवाडी गावच्या अजय जोंधळे या प्रियकरानं लग्न करण्यास नकार दिल्याच्या नैराश्यातून तुरुकवाडीपैकी भीमनगर इथल्या नम्रता कांबळे या 18 वर्षीय युवतीनं घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबतची फिर्याद मयत युवतीची आई जयश्री कांबळे यांनी शाहूवाडी पोलिसात दिली आहे. त्यानुसार संशयित अजय जोंधळेला पोलिसांनी अटक केली आहे. तुरुकवाडी इथल्या नम्रता कांबळे आणि अजय जोंधळे यांचं प्रेम प्रकरण होतं. अजय जोंधळे यानं लग्न करण्याचा आमिष दाखवून नम्रता कांबळे हिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं. मात्र नंतर त्यानं लग्नाला नकार दिला. त्यामुळं नैराश्याच्या गर्तेत तिनं राहत्या घरी रविवारी 21 एप्रिल रोजी घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर नम्रताच्या आईनं दिलेल्या फिर्यादीनुसार अजय जोंधळे विरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद झालाय. दरम्यान पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. अधिक तपास पोलीस उपाधीक्षक अप्पासो पवार, पोलीस उपनिरीक्षक सुहास रोकडे करत आहेत.